नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील डेली प्रश्नावली सदरमधील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. प्रश्न क्रमांक दोनशे सव्वीस, आण्णाभाऊ साठे यांच्या कोणत्या कादंबरीमध्ये एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात हुतात्मा पत्करणारा तरुण हिंदूराम उर्फ राजाराम पांडुरंग पाटील जावळेकर आणि त्याची प्रेयसी मंगला यांच्या शोकांतिकेची कथा सांगितलेली आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे वारणेच्या खोऱ्यात. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तावीस, आण्णाभाऊ साठे यांच्या कोणत्या कादंबरीमध्ये दलितांच्या अंगी असलेला झुंजारपणा, बंडखोरपणा, लढताना मरण पत्करण्याची तयारी, स्वाभिमान, गरजू आणि लायक व्यक्तींना कुठल्याही परिस्थितीत मदत करण्याची वृत्ती या उदात्त गुणाचे चित्रण आणि शतकानुशतके उपेक्षित राहिलेल्या मांग समाजाच्या सामर्थ्याचे आणि धाडसाचे चित्रण केले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे फकीरा. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठावीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये संपूर्ण श्रद्धेने व त्यागी वृत्तीने स्वातंत्र्य लढ्यात उडी घेणाऱ्या सातारा जिल्ह्यातील देवगावच्या एका बंडखोर शिक्षकाचे जीवन चित्रित केले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे मास्तर. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणतीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये पिळवणूक करणारे देशी सावकार, जमीनदार व परकीय ब्रिटिश राज्यकर्ते यांच्याविरुद्ध लढणाऱ्या सातारा जिल्ह्यातील कुमच खेड्यातल्या दत्तू भोसले या शूरवीर नायकाचे चित्रण केले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे वारणेचा वाघ. प्रश्न क्रमांक दोनशे तीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या शूर पराक्रमी उदात्त जीवनासमवेत महाराजांचा शत्रू विजापूरचा आदिलशाह याचा सेनापती बेहोल खान यांच्याशी पराक्रमी झुंज देऊन त्याला पराभूत केल्याचे चित्रण केले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे अग्निदिव्य. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि आजच्या डेली प्रश्नावली सदरमधील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. त्या अगोदर आपल्या प्रश्नावली सदरचे संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक दोनशे छत्तीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये मुंबईतील एका झोपडपट्टीत राहणाऱ्या एका कामकरी स्त्रीचे साहस चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहेत: एक, टिळा लावते मी रक्ताचा, दोन, फुलपाखरू, तीन, चंदन, चार, चिखलातील कमळ.
प्रश्न क्रमांक दोनशे सदोतीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये महाराष्ट्रातील पाली, जेजुरी आणि कर्नाटकातील सौदत्ती या गावामध्ये मुली खंडोबा या देवाला अर्पण करण्याच्या धार्मिक प्रथेचे दुष्परिणाम आणि अन्याय याचे चित्रण केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक चिखलातील कमळ, दोन रत्ना, तीन फुलपाखरू, चार अहंकार. प्रश्न क्रमांक दोनशे अडोतीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये सुधारगृहातील मुलांची आणि त्यांच्या गुन्हेगारी जीवनाची कथा चित्रित केली आहे? आणि याचे पर्याय आहेत एक अहंकार, दोन चंदन, तीन फुलपाखरू, चार रानगंगा. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणचाळीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये जातीभेद मानणाऱ्या पूर्वीच्या आपल्यापेक्षा हलक्या जातीच्या तरुणाबरोबर राहण्याचे धाडस करणाऱ्या वरच्या जातीतील मुलीची कहाणी चित्रित केली आहे? आणि याचे पर्याय आहे एक रत्ना, दोन फुलपाखरू, तीन मयुरा, चार टिळा लावते मी रक्ताचा. प्रश्न क्रमांक दोनशे चाळीस, आण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकाच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या पत्नीचे जीवन कसे असुरक्षित असते हे चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक चंदन, दोन रत्ना, तीन फुलपाखरू, चार चिखलातील कमळ. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.